वंदपूर वंद महात्री तलाफ शिंदाबाद श्री चंद्र चव्हाण आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा यायचं व मुला आझाद मैदानावर ग्रामीण सैनिक भीत लागतोय न्यायाची प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला ना तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला फक्त वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटर पर्यंत जसं एक कोणी आतंकवादी कसे आहे तसे येणारे वा म्हणून आम्हाला डिटेल करताय आणि आमचे पोलीस विचारे मजबुरीने बिचारा आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागायचा आहे फीट नाही मागायचा आहे म्हणून तिथं फक्त दिखावा कामा करायचोय यांचं नाटक चालू आहे मी न्यायाची फीट मागतोय ते मग आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं तिचा आकडा सांगायचा पोलीस साहेबांना विचारायचं जातो ते बोलायला तयार नाही बोलू दिलंय हिंदुस्थानला अमर्थ देता अमर्थ देता किताला जाऊ मुख्यमंत्री साहेबांना जाऊ शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना होता लाल मारे आकडा सांगा येतात आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारला जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेताय तुम्ही सांगताय या आमच्या लोक तुमची समजता आणि तुम्ही लोकांना गुलाम बनवतायत लोकांना भेटू देत नाहीये अरे घाबरताय तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं लो तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक पाहत नाही जमीन वर्ष मात्र